नगर तालुक्यातील जेऊर येथील श्रेयस सलून दुकान फोडून चोरट्यांनी दुकानातील किरकोळ रक्कम व नवीन मोटरसायकलची चोरी केली आहे. सदर घटना बुधवार एप्रिल तीस रोजी पहाटे तीन वाजण्याच्या सुमारास घडली. चोरट्यांचा कारनामा CCTV फुटेजमध्ये कैद झाला असून या प्रकारामुळे व्यापाऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण तयार झाले आहे. छत्रपती संभाजीनगर महामार्ग ते बहिरवाडी रस्त्यालगत महावितरण कंपनी समोर सुनील राजाभाऊ सवने यांच्या मालकीचे श्रेयस सलून दुकान आहे. बुधवारी पहाटे तीनच्या सुमारास दुकानाचे शटर तोडून चोरट्यांनी आतमध्ये प्रवेश केला. दुकानाची उचका पाचक करून गल्ल्यातील एक हजार रुपये व कटिंग करण्यासाठी आवश्यक असणारी एक मशीन चोरून नेली आहे. शेजारील लोखंडी गेटचे कुलूप तोडून दोन महिन्यांपूर्वीच खरेदी केलेली नवीन होंडा कंपनीची युनिकॉर्न दुचाकी चोरून नेली आहे. चोरट्यांचा संपूर्ण कारनामा दुकानातील CCTV फुटेजमध्ये कैद झाला असून त्यामध्ये चार चोर दिसून येत आहेत. दोन मोटरसायकलवर चोरटे आल्याचे CCTV मध्ये दिसून येत आहे.